शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज 25 जुलै 2024 गुरुवार. आजपासून पुढील 2 दिवस राज्यात पुन्हा एकदा मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमधील पावसाचा जोर आज आणि उद्या थोडासा कमी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर भागांची अपडेट. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आजच्या दरम्यान संपूर्ण कोकणामध्ये पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस, वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुण्याच्या काही भागात तसेच सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या काही परिसरामध्ये आज मोठा जोरदार पाऊस होईल, तर काही भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. इकडे सोलापूर, अहमदनगरच्या परिसरात पाहिले असता अहमदनगरच्या भागात दुपारनंतर वातावरणात थोडा बदल होईल, तर काही भागात रात्रीपर्यंत हलक्या पावसाला सुरुवात होईल. मात्र सोलापूरच्या परिसरात आज रात्रीदरम्यान मोठ्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मित्रांनो, मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आजपासून पुढील 2 ते 3 दिवस ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्येच पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये नागपूर आणि भंडाऱ्याच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आपल्याला आज झालेला पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या परिसरामध्ये आणि वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज आणि उद्या झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.